नमस्कार मंडळी तर सगळ्याच्या कपाशी लागवड झाली असेल म्हणजे कपाशी सरकी कापूस सगळ्याचा लागवड झाली असल आणि पूर्ण शेतकरी पूर्ण ऑल महाराष्ट्रात शेतकरी असं म्हणजे फसणार का काय असं सध्याचं दृश्य झालंय कारण कसं आहे आता पाऊस असं उघडल्यावर झालंय सगळं वारं सुटलंय आणि ऊन पडतंय नेमकं पाऊस येतोय का, का नाही या विषयावर आपण चर्चा करणार आहोत आणि लावू मग आपल्या हवामान अंदाजक अभ्यासक ज्ञानेश्वर भाऊ यांना फोन लावू आणि विचारून घेऊ पाऊस आहे का नाही आणि मुसळधार पाऊस तुम्हाला सांग तो सरकी लावली हा आ... आता कापूस लावून झालाय सगळं इकडं आमच्या इकडं हो बऱ्याच शेतकऱ्याच्या आता कापूस लावून सोयाबीन पेरली शेतकऱ्यांनी फेरेली आता मागा सात तारखेपासून जे पाऊस सुरु होता ना त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्याची पेरणी झालेली आहे आता उर्वरित शेतकरी जी पेरणी करणार या दोन दिवसामध्ये थोडा पावसाचा थोडा पावसाची कमतरता झालेली तो तो त्याच्यामध्ये तो सांगतो कमतरता तो झाली कालपासून तो नाही का म्हणजे थोडीशी जर की लावली लव वाटाना काय व्हायना पावसाचा काय अंदाज आहे काही वेळ लागा ना आपण सांगितलं होतं तुम्हाला नऊ तारखेला सांगितलं होतं की दहा अकरा तारखेला थोडा पाऊस पडा परत परत अकरा अकरा तारखेला पाऊस उघडणार आहे थोडासा कमी होणार आहे हा दहा अकरा तारखे वाढीन नंतर पुन्हा तिसरा पाडाच्या नंतर समजा कमी होणार अकराच्या नंतर आणि परत पुन्हा तेराला पाऊस कमी होईल एकंदर पासून म्हणजे बारापासून ते सतरा तारखेपर्यंत पाऊस कमी राहणार आहे पासून तर तेरा तारखेपर्यंत कमी राहणार नाही सतरा तारखेपर्यंत सतरा तारखेपर्यंत हा म्हणजे पाऊस पडत राहणार आहे म्हणजे आणि हा क्षेत्र जे आहे पावसाचं एवढं मोठं राहणार नाही काही भागामध्ये पाऊस पडत राहणार आहे या भागात त्या भागामध्ये पण टप्प्याटप्प्याने पाऊस पडायला लागलाय हा आज चौदा तारखेला आज पावसाचं प्रमाण कालच्या पेक्षा तुलने आज वाढणार आज म्हणजे आज पावसाचं प्रमाण वाढेल का हा वाढणार हा कालच्या तुलनेने आज थोडस गरमाट वातर वरन बी बर का तुम्हाला सांगतो हा तेच म्हणलं फोन करून बघा काय मी सगळ्या शेतकऱ्याने लावल्या सारखे आणि शक्यतो आपण तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांना बी थोडीशी गडबड केली मावली भाऊ बर का नाही तो गडबड गर अशी गरबड थोडीफार केली आहे पण वातावरण तसं झालेलं होतं परत पुन्हा एखाद्या एवढंच कसं असं शेतकऱ्याच जे मागे राहिलं त्या राहतो याच्या वातावरणामध्ये आणि कसं आहे की याच्यामध्ये आपली शंभर टक्के मग आता आपलं पुढचं अपडेट किती तारखेच राहील बरं का किती तारखेपर्यंत का आपल्याला पाऊस आता आजच्या तुलनेने उद्या थोडासा पावसामध्ये कमी पण आहे कमतर हलका ते मध्यम नगर जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये परभणी जिल्हा जिल्हा जालना जिल्ह्याच्या आंबड घनसा या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आज त्यामध्ये परभणी पण हिंगोली जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडण्याची शक्यता आज आज हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस शक्यता आहे भाऊ नाही मुसळधार नाही नाही मध्यम तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा मुसळधार कुठं पाऊस पडण्याची शक्यता नाही सध्या नाही का नाही नाही मुसळधार नाही ते मध्यम स्वरूपाचा त्याच्यामध्ये लातूरच्या जिल्हा म्हणजे एकूण जर भूभाग पाहिजे पण त्याच्यामध्ये पन्नास ते साठ टक्के भूगामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे लातूर नांदेड हिंगोली मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये आणि एकूण जे मराठवाड्याचे पश्चिम भाग आहे ना जालना छत्रपती संभाजीनगर आणि बीडचा जो पश्चिम भाग आहे त्यामध्ये थोडे कमी पाऊस राहणार तुमच्या नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा येण्याची शक्यता आहे तसेच सांगली सातारा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. चांगली पावसाची शक्यता आहे. मध्यम ते काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण तिथे सुद्धा पन्नास चाळीस ते पन्नास टक्के भूभागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि इकडे नाशिक, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. बर... आणि एकंदर जर पाहिलं तर पाऊस हा सर्वदूर नाही. सर्वदूर नाही का? हा. म्हणजे काय काय भागामध्ये चार पाच चार पाच तालुके त्या त्याच्यामध्ये चार पाच तालुके सुटतील. अशा पद्धतीचा पाऊस पडणार आहे. ते चालू आहे राव. कुठं पडतोय कुठं नाही पडत. हा. त्याच्यामध्ये काय काय शेतकरी जे राहिलेले तर त्याच्यामध्ये आज जर आज उद्या आजचा दिवस सुटला तर उद्या किंवा परवा त्याला पाऊस पडून त्या शेतकऱ्यांना पाऊस पाणी शक्यता आहे म्हणजे फायदा होणार ब आज लावली तरी ना उद्या पाऊस पड असं हा म्हणजे एक दोन दिवसामध्ये पाऊस पाणी शक्यता आहे तशी काही एवढी हे नाही म्हणजे असं शेतकरी चिंता करण्याची गरज नाही पाऊस काय बंद झालेला नाही पण फक्त आपल्याला पाऊस वेळ वेळा पाऊस यायला नाही चिंता करायची काही गरज नाही म्हणलं सर की ते लावली सगळं झालं आता सर्केला कसं सर्केल लावलं की दोन ते तीन दिवसाला पाऊस पाहिजे असते पण हे पाऊस एवढा तसा म्हणला तसा एवढा पाऊस नाही बरोबर बरोबर जे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये नाही समजा काय काय ताबडतोब यायला तर काय काय भागामध्ये यायला लागलाय ते बरोबर बरोबर एकंदर पाहिजे बारा तारखेपासून पावसाचे प्रमाण सतरा तारखेपर्यंत कमी म्हणायचं कमीच राहणार आहे बर बरोबर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे जमतंय ठीक आहे तेच म्हणलं नवीन काय म्हणजे आज वातावरण बदल झालाय म्हणलं नेमकं पाऊस आहे ते पद हो पण तुम्हाला सांगित होतो मी त्या वेळेस बदल होईल म्हणून बरोबर धन्यवाद बर का धन्यवाद ठीक आहे ठीक आहे